नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आता खोबऱ्याची चटणी करते मी. ते मी दळून झालं माझं, हे मूग आहे ना दळून झाले, हिरवी मिरची आणि आलं घालून दळून झालं. आता ना हे चटणी करते मी. हे खोबरं घालते याच्यात, लसूण, कोथिंबीर आणि आता हे मिक्सरला दळून घेते. आता मीठ घालते याच्यामध्ये, हे पाणी घालायला लागेल याच्यामध्ये. खूप छान वास येत राहिला याचा. फक्त आता मी ना हे बॅटर पसरवते. झालं, मी आता हे केलं, पलटी मारली थोडी. आता मी जिरे मोहरी तडका, लाल मिरची, थोडासा हिंग हिंग फोडणी याच्यात घालते. मस्त रसरशीत फोडणी झाली, छान असं दिसतंय, चांगला तडका बसला. झाले माझे डोसे करून. हे बघा, एकदम छान असे डोसे, खोबऱ्याची चटणी त्याच्याबरोबर.
माझ्यासारखे करून बघा हे मुगाचे डोसे. मुलांना खूप आवडतात. मुलांसाठी आता शाळा चालू होईल, मुलांना डब्यांना द्यायला खूप चांगले आहेत. आणि हे पौष्टिक पण आहेत ना, मूग पौष्टिक असतात. मुगा तर मुगाचे डोसे करून बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझी रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. हे बघा.